मित्रांनो, सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मित्रांनो, ओबीसी बांधव सातत्यानं मला प्रश्न असा विचारतात की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी करत असताना माननीय छगन भुजबळ साहेब यांच्यावर अत्यंत जहरी टीका केलेली आहे. ते असं म्हणाले की छगन भुजबळ मी तुमचा खुट्टा उपटतो, अशा पद्धतीनं आरोप ओबीसी बांधवांकडून होत आहेत. एवढंच नव्हे तर पत्रकारांशी बोलताना स्वतः छगन भुजबळ साहेबांनी सुद्धा हेच सांगितलं की माझा खुट्टा उपटतो असं बोलण्याएवढं मी काय केलेलं आहे. अर्थात हा साळसूदपणाचा आव आणण्याचा लक्षण आहे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट मी जाहीरपणे सांगू इच्छितो की खुट्टा उपटणे हा जो वाक्प्रचार आहे हा पहिल्यांदा मनोज जरांगे पाटील यांच्याकडून केला गेलेला नाहीये. तर हा वाक्प्रचार आला कुठून? तर मी तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहे, तो व्हिडिओ आपण पाहावा आणि त्या व्हिडिओमध्ये मागासवर्गीय आयोगाचे सदस्य असणारे रावसाहेब कसबे, ज्यांनी मराठा आरक्षण देण्यासाठीच्या समितीमध्ये ज्यांची नियुक्ती झाली होती, त्यांनी एका जाहीर भाषणात असं म्हटलेलं आहे की या समितीचं काम करत असताना मराठा आरक्षणामध्ये मी असा खुट्टा मारलेला आहे की तो खुट्टा आता कुणालाही काढता येत नाही. विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ पहा.
सगळीकडून मोर्चे बांधणी झाली आणि मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं असा जोरदार प्रयत्न सुरू झाला. म्हणजे जवळजवळ जणू काही ते आता झालंच या भ्रमात खूप लोक होते. आणि नेमका त्याच वेळी मी मागासवर्ग आयोगाचा सदस्य झालो आणि मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा की नाही याच्यावर जे मतदान झालं त्यात माझ्या एका मताने मराठा समाजाला ओबीसी पासून दूर केलं गेलं आणि एक खुट्टा मारून ठेवला. तो खुट्टा पुढच्या कुठल्याही आयोगाला उघडता आला नाही, तो न्यायालयाला उघडता आला नाही. आणि ओबीसींच्या पासून हे जे उच्चवर्णीय लोक आहेत त्यांना दूर करण्यात माझा एक छोटासा वाटा आहे, याचा मला आयुष्यभर अभिमान वाटतो.
पाहिलं बांधवांनो, ज्या व्यक्तीला, ज्या बहुजन विचारवंताला मराठा समाजाचं मागासलेपण ठरवण्यासाठी समितीमध्ये नेमणूक देण्यात आली होती, त्या व्यक्तीनं मराठा आरक्षणामध्ये अशा प्रकारचा खुट्टा मारणं आणि तेही जाहीरपणे अभिमानानं सांगणं हे निश्चितपणे मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचाच प्रकार आहे. आता तुम्ही असं म्हणाल की मग रावसाहेब कसबे यांनी मी मराठा आरक्षणाच्या मध्ये खुट्टा मारला असं वक्तव्य केलेलं असताना मग छगन भुजबळांवर मनोज जरांगे पाटील यांनी टीका करण्याचं कारण काय? तर त्याचं कारण असं आहे की रावसाहेब कसबे यांचे आश्रयदाते जर कोण आहेत तर ते छगन भुजबळ साहेब आहेत. आता याचा आधुनिक तुम्हाला मी उदाहरण देतो की हरी नरके सर ज्यावेळेस जिवंत होते त्यावेळेस अखिल भारतीय समता परिषद जी छगन भुजबळ साहेबांची आहे, या अखिल भारतीय समता परिषदेच्या माध्यमातून जे प्रशिक्षण शिबिर लावण्यात आले त्या प्रशिक्षण शिबिरामध्ये आदरणीय हरी नरके, आदरणीय रावसाहेब कसबे आणि आदरणीय उत्तम कांबळे जे सकाळचे संपादक होते, या तीनही व्यक्तींना महाराष्ट्रभर फिरवण्यामध्ये छगन भुजबळांचा हात होता. आणि म्हणूनच मराठा आरक्षणामध्ये मी खुट्टा मारला असं वक्तव्य रावसाहेब कसबे यांनी केलं. त्यांचे पाठीराखे छगन भुजबळ आहेत आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ, रावसाहेब कसबे मी तुमचा खुट्टा उपटणार असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामुळं बोलिले तैसे उत्तर येते आणि पेरिले ते उगवते हा नियम ओबीसी बांधवांनी समजून घ्यावा आणि यापुढे तरी आपण नेमकी कोणती वक्तव्य करावीत याचा विचार करावा.